Pandharpur police ठाण्याच्या हद्दीत दाखल असलेल्या मोक्का आणि खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी जेलमधून सुटताच त्याच्या समर्थकांनी SANGLIत जल्लोष केला. सार्वजनिक ठिकाणी दंगा करून फटाक्यांची आतषबाजी केली. या प्रकरणी पोलिसांनी आता कारवाईचा बडगा उगारला आहे. जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी 6 जणांवर गुन्हे दाखल करत कारवाई केली आहे. आज सोमवार दिनांक 28 जुलै रोजी सदरचा प्रकार घडला. संग्राम सुरेश जाधव, निलेश प्रमोद जाधव, कैवल्य सुधाकर गवळी सर्व राहणार पंचमुखी मारुती रोड SANGLI. अक्षय ब्रह्मनाथ दुगे राहणार नवीन धनगर गल्ली SANGLI. अक्षय दिलीप माने राहणार महात्मा गांधी शाळेजवळ SANGLI. ओंकार नंदकुमार जाधव राहणार विश्रामबाग अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की संशयित ओंकार नंदकुमार जाधव हा पंढरपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत खुनाच्या आणि मोक्काच्या गुन्ह्यात जेलमध्ये होता. सोमवारी तो जेलमधून बाहेर येताच त्याच्या समर्थकांनी सार्वजनिक ठिकाणी बेकायदेशीर जमाव जमवला. आरडाओरडा करून दंगा करत फटाके फोडून जल्लोष करत जिल्हाधिकाऱ्यांच्या जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करत सार्वजनिक शांततेचा भंग करत सदरची बाब निदर्शनास येताच SANGLI शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी संतोष गळव आणि गौतम कांबळे यांनी घटनास्थळी धाव घेत संशयितांना ताब्यात घेतलं. 6 जणांवर कारवाई करत गुन्हा दाखल केलेला आहे. यापुढे अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिला आहे. Bureau report, SBN Marathi, Pandharpur.